अहो 12:30 वाजले. हा डबा आणणार ना? ओके चालेल. चला, गुड मॉर्निंग. 12 वाजता. नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home हे आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. चला, कसं वाटतं हे मंगळसूत्र? किती छान आहे ना. 500 रुपयाला घेतलं बरं का. याला कानातले पण आहेत, असे पण गोल आहेत, गोल. हल्ली सगळ्याला गोलच कानातले आहेत. तर अतिशय मस्त आहे, हेवी आहे आणि अगदी सोन्याचंच वाटावं असं आहे. खूप छान आहे ना, मला तर खूपच आवडलं बाई. आणि मस्त आहे फील त्याचा. आज साडी इस्त्री करून आल्यामुळे इतकी छान वाटते, नाही तर मला ही असं मागच्या वेळेला जेव्हा मी साडी नेसली होती की नाही, त्यावेळेला मला असं वाटलं होतं की ही साडी देऊन टाकावी कुणाला तरी, कारण ती 5-6 वेळा नेसल्यावरती काय झालं माहिती का, ती अशी धुतली, मग धुतल्यावरती ती अशी काय म्हणतात अगदी चुरगळून गेली. तर मला वाटलं की आता ही देऊन टाकावी कुणाला तरी साडी. खरं आमच्या मावशीच म्हणल्या, अहो इस्त्री केली की चांगली होती ही साडी. मग मी ब्लाऊज आणि साडी दोन्हीही इस्त्रीला दिलं, कारण घरात इस्त्री करणं आणि बाहेरची इस्त्री याच्यामध्ये खूप फरक पडतो. तर मी बाहेर इस्त्रीला दिली आणि आज इस्त्री करून आल्यावर मी आज ही नेसली ना, तर खरंच इतकी छान वाटतीये ना, खरंच इतकी की मी मूर्खपणा केला असता जर दिली असती तर, कारण की इतकी हलकी आहे अंगावरती आणि उकडत नाही अजिबात. सिल्क आहे, सिल्क, कॉटन सिल्क नाही, सिल्क आहे. ही बँगलोरमधनं आणलेली आहे आमच्या सूनबाईनी 15 वर्षापूर्वी. डिझाईन छान आहे की नाही ब्लाऊजचं? आमच्या मावशी म्हणजे नंबर 1च्या आहेत त्या. तर बघा मस्त मस्त छान छान. चला आता मी काय करणार आहे, कैरी आहे माझ्याजवळ, तर त्याचं मी रोजच्या रोज खाण्यासाठी म्हणजे जेवताना खाण्यासाठी नुसती कैरी खाल्ली जात नाही ना, तर जेवताना खाण्यासाठी मी त्याचं लोणचं करणार आहे. लोणचं, झटपट लोणचं, रोजच्या रोज करायचं आणि रोजच्या रोज खायचं. <laughs> लोणचं म्हटल्यावर तोंडाला पाणी सुटलं. माझ्याकडे इथे काल मी चटणीसाठी फोडणी केली होती, ती तयार आहे फोडणी. नुसती हिंग, हळद, मोहरी एवढंच घातलेलं आहे तेलामध्ये. मस्त तयार आहे फोडणी, इथंच ठेवते.
आणि आता आपण गप्पा मारत मारत कैरी बारीक करूया, कैरीचे तुकडे करूया. कैरी ग्रीन मँगो, हे बघा असा ग्रीन मँगो कापून घेतलेला आहे. हा खोबरी आंबा आहे माझ्या मते. अफाट काय हे नाही आहे, आंबट नाही आहे, पण मस्त आंबट आहे, म्हणजे येता जाता खाण्यासारखा. तर आता मी हे दोन भाग केलेले आहेत, याचे बारके बारके तुकडे करत करत तुमच्याशी गप्पा मारते. आणि पण ही आहे, पण ही मला वाटतं जरा पिवळट व्हायला लागलेली आहे. बघूया याचं काय करायचं ते नंतर ठरवते. आधी तुमच्याशी गप्पा मारत मारत आधी पंखा लावते. सकाळी डबा आणण्याचं, हल्ली सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला काका जायला लागलेले आहेत. मला माहिती आहे की एकदा माणसाला की नाही असं बाहेर जायला आवडायला लागलं की नाही की माणूस जातोच, त्या निमित्ताने बाहेर जातं. आम्हा बायकांचं कसं होतं, काही ना काहीतरी कारणाने आम्ही बाहेर जातोच हो. पुरुषांचं रिटायरमेंट नंतर तसं बाहेर जाणं कमी होतं, तर हल्ली त्यांना आवडायला लागलेलं आहे, तर ते जात आहेत बाहेर. बघितलं ना याचं किती सुंदर आहे बघा, हे मस्त आहे की नाही, हेवी आहे एकदम. सोन्याचे दागिने घालण्यापेक्षा खोटे दागिने घाला, मस्त स्वस्त मस्त छान, एकदम छान. आणि तुम्ही म्हणता की टिकतात का, काय माहिती टिकतात की नाही. माझ्याकडे तर आता 20-20 25-25 वर्षाचे आहेत दागिने, कारण मला पहिल्यापासून आवड आहे ना ही घालायची, त्यामुळे 40 वर्षापासूनच्या माझ्याकडे आहेत. त्याचा नंबर पण फारसा येत नाही, असं काही नाही ना की अगदी आंघोळ करताना आपण हे असले घालतो, झोपताना घालत नाही. त्यामुळं तर अहो आज ना काय झालं ग, असा का चेहरा केलास, काय झालं अगं, फोन आला आणि काय झालं? थांबा जरासं बोलून येते तिच्यावर. आमच्या मावशी एकदम रडायला लागले, बघूया काय झालं. काय ग बाई तरी काय आजकाल ना खरंच काय मुलींचं ना, तरुण मुलींचं काय सांगता येत नाही. आमच्या मावशींच्या शेजारच्या घरच्या मुलीनं काल संध्याकाळपर्यंत म्हणे ती बोलली आहे, गप्पा मारली आहे. एक 20-1 वर्षाची मुलगी, 20-21ची, काल संध्याकाळीपासून गप्पा मारली आहे म्हणे तिच्याबरोबर. आणि आत्ता निरोप आला की पहाटे तिनं घरात स्वतःला संपवलं.
तर ते तिला एकदम धक्का बसला आणि रडतच आली ती येतानाच. काय करायचं? आणि त्यात तिला ते फोनवर फोनही आला, फोनमध्ये सगळं कोणीतरी सगळं डिटेल सांगितलं. प्रेम प्रकरण मुलींचं, आणि वडील घेऊन चालले होते मुलीला स्थळ दाखवायला. आणि आता हे आपलं लग्न वडील करून देणार, कारण की स्थळ चांगलं होतं, ओळखीचं होतं, चांगलं होतं, म्हणजे तोही मुलगा तिच्या ओळखीचाच होता, त्यामुळे नात्यातलंच होतं म्हणे, आणि त्यामुळे हे लग्न फिक्सच होणार होतं आज. म्हणजे कदाचित झाला तर साखरपुडाच करून येणार होते ते, सणावाराचं साखरपुडा करूनच येणार होते. पण हिनं आज सकाळ सकाळी हा उद्योग करून घेतला. का तर हिचं एका मुलावर प्रेम आहे आणि तो मुलगा फारसा शिकलेला नाही, नेहमीचा ओळखीतलाच आहे पण फारसा शिकलेला नाही आहे, आणि घरचे त्याला परवानगी देणार नाहीत हे तिला 100% माहिती. म्हणून तिनं आज सकाळी स्वतःला संपवलं. हे आत्ता मावशीने मला सांगितलं. काय करायचं सांगा बरं, असं काहीतरी मुली करून घेतात, हं, हे असं करतात का? काय कळतच नाही ही ह्या वयातलं हे असं, तू नाही तो कुछ नाही असलं काहीतरी करतात या मुली. आणि परवाचं आणि एक तुम्हाला सांगते, आणि एक बातमी ऐकली, एका गावामध्ये 70-75 वर्षाच्या जोडप्यानं शिकलेल्या, पूर्वी चांगल्या पगाराच्या नोकरीवरून ज्याच्यावर चांगलं पेन्शन असलेली नोकरी दोघांनाही, आणि त्यांनी म्हातारपणी वैफल्य म्हणजे फ्रस्ट्रेट होऊन दोन्ही मुलं जवळ नाहीत, मेट्रो सिटीत कोण परदेशात, आणि दोन्ही मुलं जवळ नाहीत, म्हातारपण आजारपण ह्या सर्व गोष्टीला कंटाळून त्या शिकलेल्या जोडप्यांनी, त्यातल्या त्या बाई ज्या होत्या, म्हणजे त्यातली ती नवरा बायकोमधली बायको जी होती तिला आजारपण आलं, आणि असं आजारपण आलं की त्याच्यामध्ये ती असहाय्य, म्हणजे आपण म्हणत नाही का स्ट्रोक, तसं, म्हणजे स्वतःला बेडवरून सुद्धा उठता येत नाही असं सगळं. नवऱ्यानं काही वर्ष केलं, काही दिवस केलं, पण काही आजारपण असे असतात त्यातनं धड माणूस बरंही होत नाही.
आणि संपत पण नाही. तर त्या नवऱ्यानं, तोही म्हाताराच, म्हणजे म्हातारा म्हणजे चक्क म्हातारा, त्यानं आपल्या बायकोचे हाल, घरात कामाला माणसं सगळं, कारण की दोघांनी चांगली पेन्शन, पण तरीसुद्धा त्यानं काय केलं की आपल्या बायकोचं हाल बघवत नाहीत म्हणून आणि मुलं जवळ नाहीत, एकूण फ्रस्ट्रेशन आलं आणि त्यांनी आधी बायकोला संपवलं, चिठ्ठी बिठ्ठी लिहिली आणि स्वतःही नंतर संपवून टाकलं स्वतः. अरे बापरे बापरे, एवढी शिकलेली वयानी मोठी माणसं ही असलं काहीतरी करतात काय? म्हणजे हे एक दुजे के लिए वगैरे हे सगळं म्हणायला ठीक आहे. हे बघा, जेव्हा पुरुष आजारी पडतो का नाही किंवा पुरुष आजारी असतो त्यावेळेला एक तरी बाई असले उद्योग करते का? नाही ना करत. पण पुरुषाला मात्र काय होतं माहिती का, की ते जमत नाही, त्याच्याकडे तसा सेवाभाव असत नाही संसारातला, त्याची will power तशी कमीच, फक्त त्याच्या व्यवसायात त्याला त्याची स्ट्रॉंग असेल तो, पण असं घरचं किंवा सेवा शुश्रूषा करणं, आणि घरातली स्त्री जर का आजारी पडली तर पुरुषाला अवघड होतं ते. तर तसं काहीतरी ते झालं. 24 तासाची त्यांच्या घरामध्ये केअरटेकर होती. आणि हल्ली तुमच्याकडे जर का चांगला पैसा असेल तर केअरटेकर मिळतात. हे असं काहीतरी करून काय जगासमोर ठेवायचं, उदाहरण काय ठेवायचं, आदर्श काय ठेवायचा? असा तरुणांना एक मॅच्युरिटी नसते, अनुभव नसतो, म्हणून तरुण एक असला उद्योग काहीतरी करतात. पण वृद्धांनी सुद्धा असं करायचं, मारणे आणि मरणे ही कुठली हो? म्हणजे सगळं जग आज मुलांना दोष देते की आई वडिलांना त्यांनी स्वतःजवळ का नेलं नाही वगैरे वगैरे. पण एवढं नैराश्यात जाण्याचं काय कारण आहे? हे बघा, कदाचित माहीत नाही, त्यांची जी बायको होती तिचं मरण त्या दिवशीच असेल कदाचित, कशाने पण स्ट्रोकच नाही तरी झाला होता, मेंदूचा आजार होता, हालचाल नव्हती, बोलणं नव्हतं, समजत नव्हतं. हां, तर मग हे असं कशाला करायचं? इतकं इतकं कसं काय माणूस विफल होतो, हतबल होतो? हे मला असं वाटतं काही वेळेला माहिती आहे का की काही जण जी असतात की नाही की त्यांना ना असं ते त्यांच्या आयुष्यात त्यांच्या करिअरमध्ये ना खूप म्हणजे खूप यशस्वी असतात, हुशार असतात, बुद्धिवान असतात, महत्वाकांक्षी असतात, सगळं असतो, परंतु थोडीशी ना अध्यात्माची जोड कमी असते. ज्यांच्याकडे अध्यात्माची जोड असते किंवा ज्यांचा स्वतःपेक्षा स्वतःसारखाच देवावर सुद्धा ज्यांची श्रद्धा असते ना, ते असं सगळं आपलं सुख आणि दुःख दोन्हीही देवावर सोडून जगतात. पण ही जी बुद्धिवान, कर्तृत्ववान आणि यशस्वी जी माणसं असतात किंवा पैशानी खूप जास्त म्हणजे सुखवस्तू जी माणसं असतात त्यांची will power, इच्छाशक्ती खूपच कमी असते. त्यांना काहीतरी असं होतं की नाही आता आम्हाला हे जमणार नाही, आणि त्यांचा देवावर म्हणावा तसा विश्वास नसतो, श्रद्धा नसते. हे जे आपल्याला आत्ता सगळं मिळालेलं आहे, सुख, पैसा, संपत्ती, हे देवाच्यामुळे मिळालेलं आहे, त्याच्या आशीर्वादानं मिळालेलं आहे, ही भावना त्यांची नसते. किंवा हे जे आत्ताचं आपलं आयुष्य आहे, दुःख आहे, संकट आहे, आजार आहे, हे आपले मागच्या जन्मीचे काहीतरी कर्मभोग आहेत, हे देवानं म्हणून आपल्याला भोगण्यासाठी दिलेले आहेत. आणि ते भोग संपल्यावरती, आपले भोग संपले की संपले, भोग संपले की योग येतो म्हणतात तसं. पण ते भोग संपवायची अंगात ताकद तेव्हाच येते जेव्हा थोडीशी तुमची कुठेतरी अशी श्रद्धा असते, विश्वास असतो, कुठेतरी आपण त्याला मानतो. नाहीतर सगळं जर का आपणच करत आपल्यावरच घेतलं तर मग माणूस हा असा हतबल आणि असहाय्य होतो. संकटामध्ये, आजारामध्ये त्याला असं वाटतं की नाही पुढं काहीच नाही, आता हे असंच चालू राहणार. तसं नसतं. देवाने ना असं काहीतरी पुढे खूप जेव्हा संकट येतं त्यावेळेला देवानं पुढं काहीतरी ठेवलेलं असतं. तुमच्या त्या संकट भोगण्याची जी जेव्हा परिसीमा होते तुमची, तुम्हाला ताकद नसते, त्यावेळेला काही ना काहीतरी समोर येतं आणि तुम्हाला मदत मिळते आणि तुमचा भार जरा हलका होतो. एक रात्र कदाचित ते थांबले असते हे वृद्ध दाम्पत्य ज्यांनी ज्या वृद्ध व्यक्तीनं स्वतःच्या बायकोला मरण आणलं आणि स्वतःही मृत्यूला सामोरे गेले, एक रात्र कदाचित थांबले असते तर दुसऱ्या दिवशी त्यांचीही मनस्थिती बदलली असती. कदाचित मुलं, मुलांचे शेजार किंवा शेजारचे पाजारचे कोणतरी आले असते जनरल भेटायला वगैरे, आणि काही विषय वेगळे निघाले असते गप्पा मारायचे, आणि त्यांची मनस्थिती बदलली असती, तो क्षण निघून गेला असता. पण माणसाला इतकी गडबड असते नाही, मला आत्ताच्या आत्ता आत्ताच्या आत्ता आत्ताच्या आत्ता तो क्षण निघून जायला पाहिजे. आणि तो क्षण निघून जाण्यासाठी थोडीशी श्रद्धा हवी की नाही, दिवसानंतर रात्र येणार आहे आणि रात्रीनंतर दिवस नक्की येणार आहे. संकट ही कायमस्वरूपी नाही आणि संसार, आपलं आयुष्य हे फक्त सुखासाठी आणि आनंदासाठी नाही नाही, हे दुःख भोगण्यासाठी आपलं हे आयुष्य आहे. आपला हा मनुष्य जन्म जो आहे तो सर्व भोगून सगळं संपवून आपल्याला पुढे निघून जायचं आहे. त्याच्यासाठी हा मनुष्य जन्म आहे. सगळं भोगायचं या ठिकाणी, आणि ते भोगता यावं, भोगायला तुम्हाला ताकद मिळावी म्हणून थोडं थोडंसं सुख दिलेलं असतं आणि आनंद दिलेला असतो. आणि हे जर का तुम्हाला मनाला माहीत असेल की नाही आलंय प्रचंड संकट आलंय, दुःख आलंय, परंतु यातनं मार्ग तूच काढायचा आहेस रे, तूच काढायचा आहेस आणि तूच हे संकट घातलेलं आहेस माझ्यावरती, कारण मला आधी थोडंसं सुख तू दिलेलं आहेस. मग हे एवढं संकट कधीच निभावून नेईन मी तुझ्या आधाराने, तुझ्या मार्गदर्शनाने. ही असा हा थोडा विश्वास, थोडी श्रद्धा जर तुमच्या मनामध्ये असेल तर तो संकटाचा क्षण तुम्ही असहाय्य होत नाही आणि असा वेडावाकडा निर्णय तुम्ही घेत नाही. तुम्ही उद्याची वाट बघता. जसं आज त्या मुलीच्या बाबतीमध्ये झालं, कदाचित ज्या मुलाला ज्यांच्या घरी जाणार होते ते मुलगी दाखवायला तिचे आई वडील ह्या मुलीसाठी स्थळ बघायला, कदाचित त्या घरी गेल्यावर तिला छान वाटलं असतं, मस्त वाटलं असतं. ज्याचं तिच्यावर प्रेम आहे, ज्याच्यावर तिचं प्रेम आहे त्याच्यापेक्षा हा मुलगा कदाचित तिला आवडला असता.
सगळं ते छान छान कपडे घालणं, नटणं, कौतुक. कारण जेव्हा मुलीला बघायला जातात तेव्हा त्या मुलीचंच कौतुक होणार. तेव्हा ते सुंदर म्हणजे स्वतः नटणं, मुरडणं, पार्लरला जाणं, ते हेअरस्टाईल करणं, मेकअप करणं, ह्याच्यामध्ये तिची मनस्थिती बदलली असती. छान वाटलं असतं तिला कदाचित ह्या सगळ्या गोष्टींनी. आणि तिला हे असं काहीतरी वेडवाकडं करून घ्यावंसं वाटलं नसतं. परंतु तिथंच तर सगळं आहे. आपल्या घरामध्ये कुठे ना कुठेतरी थोडंसं आपण आपल्या मुलांना हे अध्यात्माचं किंवा देवावरती श्रद्धा ठेवण्याचं ज्ञान आपण कमी देतो का काय, असं मला वाटतं. आपण जसे शिकलो, शिक्षणाच्या मागे लागलो किंवा सुशिक्षित झालो, तेव्हापासून आपल्याला असं वाटायला लागलं की अरे मीच माझ्या जीवनाचा शिल्पकार, आणि आपण त्याला विसरूनच गेलो. आणि जेव्हा आपण त्याला विसरलो की हे क्रिएशन त्याचं आहे, हे सगळं जग त्याचं आहे, मी त्यातला हा एक फक्त भाग आहे, ह्या विश्वाचा मी एक भाग आहे, हे जेव्हा आपण विसरलो, आपल्याला वाटतं नाही हे माझं विश्व आहे, आणि त्यामुळे आपण त्याला विसरलो, आपली श्रद्धा कमी झाली, श्रद्धेला आपण अंधश्रद्धा समजून त्याची चेष्टा करायला लागलो, आणि मग कुठे ना कुठेतरी आपला विश्वास डगमगायला लागला, आपला जगण्यावरचा विश्वास जो आहे किंवा जगण्याची शक्ती जी आहे ती आपल्याला कमी पडायला लागली. आज अचानक हे तिच्याकडनं ऐकलं मी आणि मला हे वाटलं की मी हे बोलावं. तर हे बघा, सगळ्या आयुष्यामध्ये ह्या सगळ्या अशा घटना घडणारच, आणि ह्या घटना घडण्यासाठी म्हणून आपल्याला जन्माला घातलेला आहे, ह्या भोगण्यासाठी म्हणून. फक्त सुख आणि आनंद भोगण्यासाठी नाही आहे आपला जन्म, हे विसरून जा तुम्ही. तुम्हाला फक्त सुख पाहिजे, आनंद पाहिजे, तर नाही. हे सगळं जे आहे म्हणजे दुःख किंवा संकट ही आनंदाने झेलायची आहेत, हे आपण विसरून जातोय. चला असू दे, जीवन चलने का नाम होय की नाही, चालायचंच हे सगळं. चला आता माझं हे कैरी मस्त तुमच्याशी बोलत बोलत गप्पा मारत मारत कैरीचं मी आता पूर्ण हे बारीक बारीक तुकडे केलेले. आता इथे माझ्याजवळ ही फोडणी आहे, तुम्हाला म्हणजे ही बघा, ही माझ्याजवळ फोडणी आहे, काल करून ठेवलेली, गार झालेली आहे आता ती. तर आता मस्त ही थोडीशी फोडणी मी याच्यावरती अशी घालते. थोडी याच्यात मी साखर घालीन, तिखट, हळद, हिंग पण असं घालीन. बस मस्त लागेल हे खायला आपल्याला. खूप जास्त नाही घालणार आहे मी.
हे बघा, मन आता थोडंसं नाराज तर झालेलंच आहे ह्या सगळ्या घटना ऐकून, पण त्याला काही इलाज नाही हो. यावरती आपण मार्ग शोधला पाहिजे की यातनं आपल्याला बाहेर पडून परत कसं छान जगलं पाहिजे, हो ना. रडत बसून काहीच होणार नाही, रडत बसून काहीही परिस्थिती बदलणार नाही. तर त्यासाठी आपण थोडंसं काहीतरी चेंज केला पाहिजे, बदल केला पाहिजे. आता आपण थोडासा बदल करतोय. हे बघा, हे सर्व याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. हे जेवताना खायचंय, आज उद्या 2 दिवस खाऊन संपून जाईल हे. आणि तुम्हाला एक मला सांगायचंय की ह्या अशा गोष्टी करून करून खा. हे जेव्हा आता मी करते तेव्हा माझ्या मनाला आनंद होतोय, खाताना सुद्धा मनाला आनंद होईल. आणि जेव्हा मनाला आनंद होईल तेव्हा दुःख आपोआपच कमी होतं, निराशा आपोआपच कमी होते, बरोबर आहे ना. तर आता मी फक्त याला तिखट, हळद, हिंग आणि माझ्याकडे तेलाची फोडणी असते ती मी घातलेली आहे. हे बघा, जबरदस्त झालेलं आहे. गोड काही घालायची गरज नाही आहे, कारण की हा खोबरी आंबा आहे, इतका काही तो आंबट ढाण नाही आहे. त्यामुळे येता जाता खाऊन संपवूया आता. तुम्ही पण करा एक कैरी आणून असं मनाला आनंद देणाऱ्या गोष्टी. शेवटी बघा, तुम्ही हिंडणं फिरणं ह्याच्यासाठी घरातनं बाहेर पडायला पाहिजे, हो ना, कोणीतरी सोबत पाहिजे. हे म्हणजे काही नाही, आपलं आपल्या आनंदाच्या ह्या गोष्टी करायच्या, काहीतरी करून करून खायचं, काहीतरी आणून आणून खायचं बाहेरचं. आपला आनंद आपण निर्माण करायचा हो असा, आणि आपला मूड चेंज करायचा, बरोबर आहे ना. अहो मीठ विसरले मी, सांगाल का नाही मला मॅडम मीठ विसरला म्हणून? ते ना सुंदरच लागत होतं त्यामुळे लक्षातच आलं नाही, पण नंतर पुन्हा जरा खाल्लं तेव्हा लक्षात आलं, अरे मीठ नाहीच घातलं, मग जाऊ दे म्हटलं. थोडंसं मीठ घातलं. कैरी म्हणजे हा नुसता सुद्धा प्रकार छानच लागतो ना. आता तर काय खूपच सुंदर, मला ना असा आवरेना.